हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण एकदम मस्त मजेत आहो. आज सकाळी सकाळी उठली होती मी, तर लवकर उठली कारण काल रात्री मला अव्यूनी झोपूच दिलं नाही. आणि त्यानंतर माझ्या डोक्यात होतं की मला जी दिवाळीची साफसफाई आहे तीसुद्धा करून घ्यायची आहे, म्हणून आज तो झोपला होता अव्यू अजूनही. मी शांत निवांत उठली. त्यानंतर थोडा वेळ गॅलरीमध्ये बसली, ऊन छान येत होतं, केस मोकळे केले. त्यानंतर माझं जे चिया सीडचं वॉटर आहे ते निवांत बसून दोन मिनटं शांतपणे पिऊन घेतलं. त्यानंतर छान असं हेअर ऑइलिंग करून घेतलं, कारण आज फॉर शुअर मला केस धुवावंच लागणार होते. तसं तर मी तीन दिवसापूर्वीच माझे केस व्यवस्थित धुवून घेतले होते, पण because आज मला साफसफाई करायची आणि त्याची धूळ हंड्रेड पर्सेंट माझ्या केसांवर बसणारच होती, म्हणून म्हटलं छान असे केसांना तेलसुद्धा लावून घेते. आणि आज मला दोन ते तीन तास आरामात लागणार होते सगळी साफसफाई करायला. तसं अख्खं घर तर मला काही साफ करायचं नव्हतं, पण दोन ते तीन असे जागा आहेत घरचे जे हंड्रेड पर्सेंट साफ आज करायचे म्हणजे करायचंच होतं. तर त्यामुळे छान असं केसांना तेल लावून घेतलं. त्यानंतर ड्रायफ्रूट्स होते जे काल रात्रीच मी भिजू घातले होते, ते सुद्धा निवांत बसून खाऊन घेतलं. आता सगळ्यात पहिले साफसफाईची सुरुवात करायची होती ती म्हणजे आमच्या जी टी व्हीचे टेबल आहे त्याच्यावरनं, आणि त्याचबरोबर मला फॅनसुद्धा साफ करायचा होता. माझा फॅन एवढा घाण झाला होता. इथे येऊन आम्हाला, या फ्लॅटमध्ये येऊन आम्हाला दोन ते अडीच महिने झाले, I think चार महिने झाले. पण आम्ही आलो आणि त्याच्या आधी पण जेव्हा इथे कोणी राहत होते त्यांनीसुद्धा आम्हाला फॅन काही साफ नव्हता करून दिला. आणि आमच्या डोक्यात हेच होतं की आपण आलो आहे तर आपण करूया करूया. आणि एक दोनदा ना आम्ही अर्बनवाल्यांना बोलावलं होतं, कारण आमचे जे मोठे विंडोज आहेत जसं की दोन्ही बेडरूममधले आणि त्याचबरोबर हॉलची, तीसुद्धा आम्हाला क्लीन करून घ्यायची होती, म्हणजे डीप क्लीन करून घ्यायची होती. नॉर्मल मी नेहमी पुसत असते, पण ती डीप क्लीन काय अजून झाली नाही आणि ती माझ्याने होत पण नाही आहे. त्याच्यासाठी एकतर व्हॅक्यूम क्लीनर लागेल किंवा त्याला खूप पेशन्सफुली साफ करावं लागेल, तर ते पॉसिबल होत नाही. आणि नेहमी असं होतं की जेव्हा कधी आपण अर्बनवाल्यांना बोलवू त्यांच्याकडनं आपण प्रॉपर असे फॅन पण क्लीन करून घेऊ, पण ते काही अजून शक्य नाही झालं. म्हटलं आता खूप झालं, दिवाळी पण आली आहे आणि हे मला घाण वाटतं, म्हणून मी जो आपला हॉलचा फॅन आहे तो सुद्धा साफ करून घेतला. त्याचबरोबर मला बेडरूमचा सुद्धा फॅन साफ करून घ्यायचा होता, पण अव्यू झोपला होता बेडरूममध्ये, त्यामुळे ते शक्य नाही झालं. आणि त्यानंतर सगळ्यात मोठं चॅलेंज होतं ते म्हणजे माझी ड्राय बाल्कनी क्लीन करून प्रॉपर सेटल सेटल करायचं होतं मला त्याला. नॉर्मली असं होतं ना, कोणताही प्लास्टिक आला टाका इथे, कोणताही कचरा आला टाका इथे, किंवा कोणत्याही एक्स्ट्रा वस्तू आला टाका इथे. त्यामुळे मी खूप फ्रस्ट्रेट झाली होती की माझी बाल्कनी जी ड्राय बाल्कनी आहे तिथे खूप जास्ती अननेसेसरीचा पसारा होता. आणि अशा पण काही गोष्टी असतात जे आपल्याला कधीतरी लागतात, महिन्यातून एखाद वेळा किंवा दोन तीन महिन्यातून एखाद वेळा. आणि अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहिती आहे म्हणाला की आपल्याला त्या गोष्टी कधीच लागणार नाही आहे, पण बायकांचं मन होत नाही ती गोष्ट घरातून बाहेर फेकायची. अशासुद्धा भरपूर साऱ्या गोष्टी होत्या. आता पुढे सांगते तुम्हाला की खूप साऱ्या अशा वस्तू अननेसेसरी ज्या माझ्या बाल्कनीमध्ये होत्या त्या सगळ्या मी काढून टाकल्या होत्या. सेकंड थिंग म्हणजे इथे ना माझं सगळ्यात फेवरेट काम आहे सकाळी उठल्या उठल्या एकतर जे आपले कबूतर आहे त्यांच्यासाठी मी पाणी ठेवते आणि त्याचबरोबर मी थोडेसे तांदळाचे दाणे, कधी गव्हाचे गव्हाचे दाणे किंवा बाजरी पण असते माझ्याकडे, रागी पण असते, ते सगळं मी टाकत असते. पण आता इतक्यात असं झालं आहे ना की मला असं वाटतं की तांदूळ भरपूर महाग आहे. आणि त्याचबरोबर माझ्याकडे ना राशनचे तांदूळ होते ज्यामध्ये थोडे सोंडे वगैरे ते किडे असतात ते झाले होते, म्हणून म्हटलं की आता हे आपल्याला संपवायचं आहे तर आपण आता हे रोज टाकायचं. आणि त्याचबरोबर मी पाच किलो राशनचे जे तांदूळ असते ते माझ्या घराजवळ कोणतरी विकतात, तर मी त्यांच्याकडनं ते घेते कबुतरांसाठी. आणि त्याचबरोबर इडली डोसा करायला वगैरे पण ते कामात येतं, तर अशा हिशोबाने मी ते घेत असते. चला ते असो. आता सर्वात पहिले म्हणजे ना मी माझी जी रॅक होती ही रॅक मला आईंनी दिलेली आहे. तर ही रॅक मला खूप आवडते यासाठी, कारण माझा अननेसेसरीचा सामान किंवा कधीतरी क्वचित लागणाऱ्या गोष्टी नेहमी मी इथेच ठेवत असते, म्हणून ही रॅक माझ्यासाठी खूपच खूपच इम्पॉर्टंट आहे. जेव्हा कधी म्हणजे मागच्या वर्षी आम्ही जेव्हा नागपूरवरून पुण्यात शिफ्ट झालो होतो त्यावेळेस मी आईला ही मागवून घेतली होती. म्हणजे आधी असं वाटलं त्यांना की त्यांना लागेल, पण त्यानंतर त्यांनीच मला म्हटलं की आधी नाही बोलले होते, पण त्यानंतर त्यांनीच मला म्हटलं की ठीक आहे तू घेऊन जा, आम्हाला गरज नाही पडणार शायद याची, म्हणून मग मी ही घेऊन आली. आणि त्यानंतर ना नेहमीपासून माझं आणि प्रीतमचं एक स्वप्न आहे की जेव्हा कधी आपण आपलं स्वतःचं घर घेऊ तेव्हा छोटासा तरी एरिया एक असा बनवू जिथे आपल्या अननेसेसरी गोष्टी म्हणा, स्टोर रूम तर फ्लॅटमध्ये काही पॉसिबल नाही आहे, पण हां हंड्रेड पर्सेंट आम्ही एक ट्राय करू की असा कोणता तरी छोटासा एरिया किंवा एक छो एकदम छोटासा रूम बनवून घेऊ किचनच्या एक्झॅक्ट बाजूला, ज्याला जिथे आपण भरपूर साऱ्या अशा गोष्टी आपल्या ठेवू शकू. तर त्याच हिशो त्याच हिशोबाने ना ही जी रॅक आहे ही माझी तशी स्टोर रूमची काम करते. म्हणजे झालंच आहे ना की आमच्या फ्लॅटमध्ये खाली ट्रॉलीज आहे पण तेवढं इनफ नाही होत सामान ठेवायसाठी. आणि त्याचबरोबर अव्यूमुळे ना मला एवढ्या साऱ्या गोष्टी आहेत ज्या काढून घ्यावं लागल्या ट्रॉलीजमधनं, तर त्या ट्रॉ गोष्टी मी ट्रॉलीजमधनं काढून एका बोऱ्यामध्ये प्रॉपर भरून एक्स्ट्राचे जे आहे, जसं कोणी आलं आपल्याकडे तेव्हा आपल्याला लागणाऱ्या गोष्टी आहे त्या मी अशा व्यवस्थित बोरीमध्ये किंवा असं रॅप करून ठेवते ज्याने मला धूळ लागायला नको. आता तुम्हाला खाली हे दोन व्हाईट कलरच्या बोऱ्या दिसत असेल त्याच्यामध्येच मी प्रॉपर असं ते रॅप करून ठेवले, जे एक्स्ट्रा ताटं, वाट्या, प्लेट्स वगैरे सगळं ते ग्लासेस वगैरे. त्यानंतर ना इथे काही असं सामान आहे जे ओनरचं आहे स्वतःचं, तर ते सामान मी काही काढून फेकू शकत नाही, त्यामुळे मी ते एकदम साईडला ठेवलं आहे. त्याचबरोबर हा जो झाडू दिसतोय ब्लू कलरचा हा सुद्धा ओनरचा आहे, तर म्हटलं चला याच्याने जाळे वगैरे काढून घेते सगळे. आणि लिटरली मला हे सगळं करायला अडीच तास, मिनिमम अडीच तास लागलेच होते त्या दिवशी. हा व्लॉग यायला खूप उशीर होता, I know that, but म्हटलं शूट करून ठेवले आणि खूप मेहनतसुद्धा घेतली होती एडिटिंगसाठी. म्हटलं चला आता टाकूनच देऊया, हा व्लॉगसुद्धा पोस्ट करूया. आणि अशी काहीशी मी प्रॉपर असं क्लिनिंग करून घेतलं होतं. माझी रॅकसुद्धा पुसून घेतली होती गरम गोल्या कपड्यांनी, गरम पाण्याने, त्यानंतर व्यवस्थित साध्या पाण्याने सुद्धा ते छान असं पुसून घेतलं होतं. सगळं सामान लावून घेतलं. डब्बे सगळे घासणं माझ्याकडनं खरंच शक्य नव्हतं, म्हणून मी आपलं जे स्पॉन्ज असतो त्याला ओलं करून पाण्यात घालून वगैरे व्यवस्थित असं वरवरून पुसून घेतलं होतं. आणि माझी एक सवय आहे नेहमीपासनं की डबा खाली झाला की मी लगेच घासायला टाकते, परत त्याच्यात लगेच मी असं काही भरत नाही, त्यामुळे माझे डबे मोस्ट ऑफ टाईम क्लीनच असतात. त्यानंतर हा एक छोटासा विंडो आहे जो माझ्या किचनला आहे.
तर हा सुद्धा मी नेहमीच क्लीन करत असते. म्हटलं चला आज हेही काढलं आपण क्लीन करायला, तर हा जो छोटा विंडो आहे तो सुद्धा आज क्लीन करून घेऊया. नॉर्मली मी नेहमी क्लीन करते ना, त्यामुळे तो एवढा घाण नव्हता झाला. तर हे माझं दहा ते पंधरा मिनिटात सगळं क्लीन व्यवस्थित झालं होतं. आणि ही विंडो मला खूप आवडते कारण इथनं भरपूर असा मस्त वारा येत असतो. मी पूर्ण विंडो कधीच ओपन करत नाही, एकदम थोडीशी करते, कारण जास्ती सुरू केलं ना की माझी गॅस जी आहे ती विजत असते नेहमी, त्यामुळे मी थोडीशी म्हणजे ओपन ठेवते, थोडा वारा पण येत राहतो. आणि हे जे फ्लॅट आहे ना, म्हणजे आम्ही इथे रेंटेड राहतो, पण एवढं म्हणजे ऊन पण येतं खूप छान आणि त्याचबरोबर वारासुद्धा इतका छान खेळत राहतो ना या घरात, मला खूपच जास्ती आवडतं. मला कधी चान्स मिळेल ना मी असाच फ्लॅट कुठेतरी नक्की बघेल, म्हणजे स्वतःचा. त्यानंतर आता झालं असं होतं, तिथलं तर क्लिनिंग झाली होती. अवयू अजूनही झोपला होता आज, कारण तो रात्री काल झोपलाच नव्हता, रात्रभर तो झोपलाच नाही, त्यामुळे तो छान झोपला होता. म्हटलं प्रीतमला थोडीशी मला मदत कर, कारण मला पूर्ण घर जे आहे ते झाडून पोछा करून घ्यायचं होतं. कारण माझं मी हे वरचं क्लीन केलं होतं फॅन, त्याच्यानंतर लगेच मी ड्राय बाल्कनीमध्ये गेली होती क्लिनिंग करायला आणि तिथे मला भरपूर वेळ लागला होता. म्हटलं आता थोडीशी मला मदत कर, कारण झालं असं होतं ना की मला झाडू पोछा करायचा होता आणि तेवढ्यातच मग अवयू उठला. आता अवयू उठल्यानंतर त्याला लगेच काय खायला देणार, असं काही मी नाश्तासुद्धा काही बनवला नव्हता, कारण हे सगळं काम मला करून घ्यायचं होतं. आणि प्रीतमला म्हटलं होतं की तुला भूक लागली असेल तर काहीतरी बाहेरून मागवून घे, तर तो बोलला ठीक आहे मी माझ्यासाठी मॅगडी मागवते, तू खाणार आहेस का? म्हटलं नाही मी नाही खाणार. त्यानंतर मी जे बाकीचं दूध होतं अवयूला द्यायचं ते म्हटलं प्रीतमला तू आता प्लीज याला एवढं दूध जे आहे ते भरव, मी पटकन झाडू तर माझं झालंच आहे पूर्ण घर, मला व्यवस्थित असं घर पोछा करू दे, कारण मी सुद्धा असं थोडंसं घामाने चिकट झालं होतं माझं अंग पण, आणि ना मला खूप इचिंग होतं जेव्हा माझ्या केसांमध्ये घाम साठतो ना तर मला खूप इचिंग होते केसांमध्ये. म्हणून म्हटलं की आता मला पहिले आंघोळ करायचं तर मला पोछा करू दे, आणि मग मी लगेच आंघोळीला गेली. आंघोळीला गेल्यानंतर जे अवीचे कपडे होते, नेहमी मी अवीचे कपडे हातानेच धुवत असते, त्यामुळे मी गेली पटकन आंघोळ केली. त्यानंतर थोडंसं माझं वॉशरूम पण क्लीन करायचं होतं ते करून घेतलं, अवीचे कपडे पण छान असे धुवून घेतले. आता काहीतरी म्हणजे भरपूरच उशीर झाला होता, मला वाटते साडेदहा ते साडे अकराच्या मधला काहीतरी टाईम होता आणि नाश्ता पण बनवला नव्हता, तर मला साडे अकरापर्यंत इन एनी हाऊस स्वयंपाक करूनच घ्यायचा होता, कारण मला माहिती आहे की जेव्हा मी आजीला नाश्ता नाही देत तर तिला साडे अकरा ते बाराच्या मध्ये भूक लागून जाते. म्हणून मी पटापट जी पत्तागोबी बनवायला घेतली, तसं तर माझी दुसरी भाजी बनवायचा प्लॅन होता, म्हटलं ती भाजी बनवायला खूप वेळ लागेल, पत्तागोबी पटकन शिजते, म्हणून मग मी पटकन पत्तागोबी कट केली आणि पत्तागोबी एका साईडला बनवायला ठेवली. कुकर आजीने ऑलरेडी लावून ठेवला होता, ती रोजच माझं हे खूप मोठं काम सोपी करते. सर्वात आधी ती वरण भाताचा कुकर रोज लावून देते. मी तिला नेहमीच म्हणते की अव्यूसाठी लावून देत जा, आणि म्हणजे ते काम ती करूनच घेते मोस्ट ऑफ टाईम. त्यानंतर एकीकडे भाजी शिजवायला ठेवली आणि पटापट अशा चपात्या पण बनवून घेतल्या. म्हणजे जेव्हा मला उशीर होत असतं ना तर माझी स्पीड थ्री म्हणजे थ्री हंड्रेड पर्सेंटनी वाढून जाते असं मला म्हणायला काही हरकत नाही. तसं तर मी हे सगळं फॉस्ट फा फास्ट फॉरवर्ड करून दाखवते तुम्हाला, पण तरीसुद्धा माझी स्पीड ना खूपच वाढून जाते. मला असं होतं की अरे भूक लागली, आपल्या घरी कोणतरी भूक लागली आहे, आणि मग माझ्या डोक्यात ते फिरत असते, तर मी खूप फटाफट फटाफट सगळ्या गोष्टी करते. आणि याच नशिबाने लवकरच भाजी पण शिजली होती. कधी कधी असं होतं की पत्तागोबी पण ना थोडीशी हार्ड राहून जाते, पण आज ती चांगली होती आणि ती पटकनच शिजून गेली होती. त्यानंतर मी सर्वात आधी प माझ्या ज्या दोन तीन पोळ्या झाल्या मी लगेच आजीची ताट केली आणि आजीला ताट देऊन आली. मी म्हटलं आजी तू आधी जेवण कर, कारण तिने सकाळी नाश्ता केला नव्हता आणि तिने काहीतरी सात सात साडेसातच्या दरम्यान चहा पिला होता आणि एवढीशाने काहीच होत नाही. I understand, चहा आणि बिस्किटने कोणाचंच पोट भरत नाही.
म्हणून मग मी सगळ्यात आधी तिला ताट दिलं. त्यानंतर मी म्हटलं हा सगळा पसारा असू देते, कारण
एवढा सगळा पसारा आहे बट स्टील अव्यूला आईच हवा आहे आणि आई तू मला धर असं आमचं हट्ट आहे. काय रे अव्यू, काय हट्ट आहे हा? आईने कामं नाही करायचे. किचन कसं पडलंय सगळं बघ, सगळा पसारा पडलाय लिटरली. आणि अव्यूला आई लागतंय, आई मला धर. जेवण कर ना आजीसोबत. बघ आजी जेवण करते ना आपली. जा तू पण जेवण करून घे.
अव्यू झोपून उठला होता आणि थोडाच वेळ झाला होता आणि त्याला मी अजिबात आज पॅम्परिंग पण एवढी काही केली नव्हती, त्यामुळे त्याला खूप होत होतं की आई मला धर, आई मला धर. पण हे सगळं एवढा पसारा पण पडला होता ना, तर डोक्यात बॅक ऑफ माइंड सुरू असते, अरे एवढा सगळा पसारा आहे, हे पण आवरायचं आहे. आणि जेव्हा आपण दोघंच असतो ना हजबंड वाईफ, तेव्हा एवढं काही वाटत नाही, पण आपल्याकडे जेव्हा थर्ड व्यक्ती असते तेव्हा असं वाटतं की नाही यार, थोडंसं व्यवस्थित घर असावं, सगळं क्लीन असावं. आणि त्याचबरोबर आता कारण साडे अकरा बाराच्या दरम्यानचा वेळ झालाच होता, तर म्हटलं आता प्रीतमला सुद्धा भूक लागली होती, म्हणून मला बाकीच्या पण चपात्या करून घ्यायच्या होत्या. म्हणून मी कसं बसं त्याला कन्व्हिन्स केलं, आजीजवळ बसवलं, म्हटलं आजी याला थोडं वरण भात भरवून दे आणि तो खातो आता आजीच्या हाताने, म्हणून मला तेवढं टेन्शन कमी झालं आहे.
माझ्या दिवाळीच्या साडीसाठी एक खूप सुंदर असा ब्लाऊज मी मिशोवरनं मागवला होता. ॲक्च्युली मला तो स्टिचच करून घ्यायचा होता, पण मला असं वाटलं की सेम कलरमध्ये मला कुठेतरी मिळत आहे ब्लाऊज आणि मनासारखा मिळतो आहे. सो मला पार्सल रिसीव्ह झालं आहे. चला तर ओपन करून बघूया आणि बघूया क्वालिटी आणि कलरमध्ये मॅच होतो की मला रिटर्न करावं लागेल. Wow, really nice blouse. Colour I think थोडा मॅच नाही होणार, पण ब्लाऊजची क्वालिटी खूप छान आहे. एक मिनटं मी घालून बघते आणि तुमच्याशी पण शेअर करते.
मी ब्लाऊज घालून बघितला आणि मला तो थोडा लूज होत होता, मला थोडंसं स्टिच त्याला करून घ्यावं लागेल, म्हणजे थोडं फिटिंगमध्ये करून घ्यावं लागेल. त्यानंतर ना मला खरंच वेळ मिळाला नाही आणि I don't know मी कसं काय अव्यूला झोपवता झोपवता मी स्वतः झोपून गेली आणि खूप उशिरा उठली. मी सहा सव्वा सहाला झोपून उठली आणि उठल्याबरोबर मला असं झालं अरे मला स्वयंपाक करायचा आहे, मला स्वयंपाक करायचा आहे. आणि त्यातल्या त्यात प्रीतमचे आज नखरे होते की की त्याला सांबार राईस खायचा आहे. म्हटलं अरे यार, पण तरी ठीक आहे, म्हटलं की करून देते तुला. त्याला सांबार राईस बनवून दिला, आजीसाठी भाजीपोळी बनवली आणि त्यानंतर मी खाली गेली.
थोडा खाली चालली आहे कारण झोपून उठल्यानंतर कंटिन्यू कामं सुरू होते. आता असं वाटतं थोडं पाच मिनिटं तरी खाली जाऊन यावं. वेदर छान आहे, असं थोडं हलकं थंड आहे, खूप गरम होत नाही आहे. आणि I don't know, मी मला झोपायचं नव्हतं दुपारी, पण मी का झोपली मला कळलंच नाही. थोडं सकाळी जास्त एक्झर्शन झालं असेल त्यामुळे शायद मला झोप आली आणि मी झोपून गेली. अव्यूला झोपवता झोपवता मी इतकी दमते ना त्याच्या मागे की मला झोप येते मोस्ट ऑफ टाईम. चला तर एक राऊंड वॉक घेते आणि त्यानंतर घरी जाऊया.
वॉक केलं आणि त्यानंतर घरी गेली. पण अव्यूचं असं होतं की आई मलाही बाहेर घेऊन चल, म्हणजे सतत माझा हात धरून बाहेरकडे नेत होता. म्हटलं चल तुलाही थोड्या वेळ बाहेर घेऊन जाते. मग बाहेर आलोच होतो तर इथे जे दिदीचं शॉप आहे तिथे गेली. त्यांनी ना स्ट्रॉबेरीज आणले होते, ते पंचगणीला गेले होते. मला त्यांनी सांगितलं की स्ट्रॉबेरीज आणल्या, तुम्हाला शेक हवा आहे का? म्हटलं हां चालेल मला. मग त्यांनी मस्त असं स्ट्रॉबेरी शेक बनवून दिला. खरंच खूपच यम्मी आणि टेस्टी होतं ते. आम्ही मी आणि अव्यूने मस्त एन्जॉय केलं. खूप वेळ त्यांच्याशी गप्पा मारल्या. अव्यूला पण बरं वाटतं बाहेर निघाल्यावर नवीन नवीन लोकं दिसतात, त्याला बोलायला भेटायला आवडतं. म्हणजे बोलायला तर एवढं येत नाही, पण असं नवीन नवीन फेसेस दिसलं की तो खूप हॅप्पी असतो. त्यानंतर आम्ही घरी गेलो मी आणि अव्यू. त्यानंतर थोडंफार जेवण केलं, कारण शेक पिला होता त्यामुळे पोट ऑलरेडी भरलं होतं, पण तरीसुद्धा थोडंसं जेवण केलं. त्यानंतर परत मी आणि प्रीतम खाली आलो, थोडं वॉक केला आणि असा काहीसा होता आजचा दिवस. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. चला बाय.